शुभ सकाळ मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग आपण गाडीवरूनच सुरुवात करतोय आणि आज तुम्ही विचार केला तर भरपूर ऊन पडलं आहे, मस्त वाटतंय ऊन पडलं आहे तर. आणि काल भरपूर पावसात आपण भिजलो होतो आणि भिजत भिजतच काम पण केला होता कालच्या दिवसामध्ये. आजचा ब्लॉग पण भरपूर इंटरेस्टेड होईल. आपण या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आपण भेटूया. आता आपण NSMमध्ये आलेलो, आता इथनं निघतोय. बघू शकता तुम्ही, एक सुंदर असं हे आहे, म्हणजे सरकारी हे आहे NISM share मार्केटचं इथं कॉलेज आहे आणि इथं आपण आता आलो होतो. आता इथनं निघतोय आणि चाललो आहे आणि इकडनं आता आपण पुढे कुठे जाऊ ते तुम्हाला दाखवतो. आज पण मजा येणार आहे. काल पण भरपूर मजा आली. काल पाऊस होता पण आज पाऊस नाही. आज मी खुश आहे कारण की आज पाऊस नाही आहे. पण पावसाचा मध्ये लय त्रास होत होता, काल भरपूर त्रास झाला, पण आज आपण भरपूर मजा करूया. आज कुठे कुठे जाते ते तुम्हाला दाखवतो मी. आता मी एक पार्सल दिला, माझ्याकडनं सगळा फोडून घेतला. ऑनलाईन मागवता तुम्ही एवढ्या महाग वस्तू, तुम्हाला विश्वास नाही आहे का? ज्या जनरल साईड असतात ना, त्या साईड एकदम प्रॉपर असतात. त्या साईडवरती कधीच तुम्ही टेन्शन नका घेऊ. एक जरी मेल टाकला ना तर त्या साईडवरनं तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटू शकतात, एवढं लक्षात ठेवा. पण अख्खा बॉक्स माझ्याकडनं फोडून घेतला. एखाद्याला असा वाटतो की आपण नवीन मोबाईल घेतला आहे का स्वतःनीच अनबॉक्सिंग करावी, पण ती अनबॉक्सिंग माझ्याकडनं करून घेतली. मला आनंद झाला. वन प्लसचा मोबाईल होता, भारी. या पार्सलची आम्ही 2-3 दिवस वाट बघत होतो. तो पार्सल आला आहे. रोज मला फोन यायचा आकाश सरांचा की पार्सल आला की नाही. आज आला आहे तर खुशी बघा त्यांच्या चेहऱ्यावरती. आणि पार्सल पण भरपूर महाग आहे तसा बघायला गेलं तर. 5 का 5,500 वस्तू आहे, 6,000ची वस्तू आहे. आज दिली तर आता अनबॉक्सिंग चालली त्याची, तुम्ही बघू शकता काय ते पण तुम्हाला बघायला भेटेल. पार्सल आता अनबॉक्सिंग करत आहे. हा बॉक्स आहे, आता आपण ओपन केला आहे आणि त्या बॉक्सच्या आतमध्ये काय आहे ते तुम्हाला समजेलच. आज मला दोन दोन ठिकाणी ओपनिंग बघायला भेटते. मगाशी वन प्लसचा मोबाईल पण माझ्याकडनंच फोडून घेतला.
हे बघा, हे वस्तू आहे त्याच्यामधली आणि ही वस्तू आलेली आहे. आता ह्याचं काम होईल. एका मित्राने शिर्डीचे साईबाबाचा प्रसाद आणून दिला, मस्त होता आणि एक नंबर लागला लाडू. बाबांचा प्रसाद भारी होता. ओम साईराम. मस्त ऊन पडलं आज, तुम्ही बघू शकता. फुल गरम पण होते आता. काल पाऊस आणि आज ऊन. ऋतू आहे आपला, मस्त मजा येते. पावसाची पण मजा येतेच आणि उन्हाची पण मजा येते. आणि काम तर करायचं आहे. आपली काली मैना इथं उभी आहे. हा माझा मित्र मला 10 दिवस झाले कवर देते मोबाईलची आणि आज मी त्याला डायरेक्ट बोललो चल घरीच चल, घरी जाऊ आणि घरनं डायरेक्ट कवर घेऊ.
आज देतो.
तर त्याच्याच घरी चाललोय आता कवर घ्यायला मोबाईलची. बघू शकता, त्या दिवशी भेटलेला मला बोलला देतो तुला, फोन करतो संध्याकाळी. अजून फोन आलाच नाही त्याचा.
विसरलो मी म्हणून आज आज जाऊन देतो भाई कवर.
आज त्याकडनं कवर घेतोच मी आणि तुम्हाला पण दाखवतो कवर कुठली दिली त्यांनी. मी मला चांगला मित्र आहे तसा, पण आज त्याला घेऊनच जातोय घरी.
चालेल.
मित्रांनो, जेवायला या. आज जेवायला एकटाच बसलोय. वाटाण्याची भाजी, चपाती. 3 वाजले आहेत, अजून काम बाकी आहे. काम थोड्या वेळाने करील आणि जेवतो. तुम्ही पण या जेवायला, नंतर भेटतो तुम्हाला. आता आम्ही जेवून झालो आहे आणि असंच फेर चक्कर मारायला ड्रोन उडवायला आलो. आता तुम्ही बघू शकता, आता आम्ही ड्रोन उडवतोय. ड्रोन उडला की तुम्हाला दाखवतो. असं झालेलं आम्ही टाइमपास करायला. आता ड्रोन उडवतोय इथे पाटील फार्म हाऊसला. आता उडवताना तुम्हाला दाखवतो ड्रोन. आता आम्ही ड्रोन उडवतोय, तुम्ही बघू शकता. या पाटील फार्म हाऊसला आलोय ड्रोन उडवायला. आता आम्ही त्याला उडवतोय ड्रोनला, बघू शकता तुम्ही. बघा, ड्रोन गेला वरती, ड्रोन उडालाय. आता आम्ही शूट घेतो आणि मग नंतर परत तुम्हाला भेटतो.
आहे.
ठीक आहे, चालेल.
आमचा ड्रोन शूट झाला आणि आता आमचा ड्रोन खाली आला, बघू शकता तुम्ही.
कॅश पूर्ण नाही आहे. 500 रुपये कॅश देऊन बाकीचे जीपे करू?
आता आपण दानफट्याला गेलेलो एका दादाला सोडायला, त्या दानफट्याला सोडला आणि इकडनं आपण आता चाललोय ऑफिसला. असं वाटतंय का मी पक्का काला दिसतोय असं वाटतंय मला स्वतःलाच. एवढा उन्हाने हे झालाय तोंड, तोंडावरती पूर्ण उजेड येत, ऊन येतोय, त्यामुळे डोळे नुसते असे बंद करायला लागतात मला. आता इथनं जातो ऑफिसला, आजचं काम संपलंय. ऑफिसला जाऊन रिपोर्ट विपोर्ट देतो आणि मग पुढे भेटतो मी तुम्हाला. मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण कळवा आणि आजचा ब्लॉग इथंच संपला असा मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.